आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
देशविघातक कृत्य करत असल्याच्या कारणावरून नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजेच N I A म्हणजेच राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी आज जालन्यातून एकाला ताब्यात घेतले आहे. शहरातील चामडा बाजार भागात राहणाऱ्या आणि चामड्याचा व्यापार करणाऱ्या अठ्ठावीस वर्षाच्या अब्दुल नदीम अब्दुल समद असे या तरुणाचे नाव असल्याचे समजते. एन I एने टाकलेल्या छाप्यामधील आरोपीचे चामडा बाजारातील हे घर, भरवस्तीमध्ये असलेले हे घर दोन ते तीन मजली आहे आणि बाहेरून या घरामध्ये काहीही दिसत नाही. दरम्यान पोलिसांचा, सशस्त्र पोलिसांचा इथे कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी कोणालाही घरामध्ये जाण्याची किंवा घरातून बाहेर येण्याची परवानगी नव्हती. कडक पोलीस बंदोबस्तामध्ये पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. ही दृश्य आहेत त्याच्या घरातून, आरोपीच्या घरातून त्याला बाहेर काढताना. जो कोणी बाहेर येत होता त्यावेळी असंच वाटत होते की आता येईल, आता येईल, परंतु इथे देखील तीन मिनिटानंतर आरोपीला घराच्या बाहेर काढण्यात आले आहे. कडक पोलीस बंदोबस्तामध्ये एन I एचे अधिकारी या आरोपीला घेऊन गेले आहेत. ही आहेत चामडा बाजार परिसरातील आरोपीच्या घरासमोरची दृश्य. आपण पाहू शकता किती कडक पोलीस बंदोबस्तामध्ये या आरोपीला एन I एच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. नऊ तास चौकशीनंतर हा आरोपी ताब्यात घेतला आहे आणि पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्तामध्ये त्याला चौकशीसाठी घेऊन गेले आहेत. Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.